बार्शी तालुक्यामध्ये होते पाणी चोरीच्या माध्यमातून शासनाची फसवणूक आणि शेतकऱ्याची फरफड. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी तालुक्यातील मौजे वांगरवाडी येथील अत्यल्प भूधारक म्हणजेच फक्त 1 एकर शेती असणारे शेतकरी उत्तम तुपे यांची जमीन गट नंबर 233मध्ये आरडा नाल्याच्या कडेला आहे. सदरील नाल्यातून बार्शीला पाणीपुरवठा करणारी बार्शी उपसा सिंचन योजनेची ऊर्ध्वगामी नलिका प्रवाहित असून सदरील ठिकाणी स्कोर वॉल बसवण्यात आलेला आहे. त्या भागातील शेतकरी पोपट तुपे हे वॉलच्या नलिकेतून बार्शी उपसा सिंचन योजनेचे पाणी चोरून शेतीला वापरत असल्याची तक्रार उत्तम तुपे यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळ कार्यालय बार्शी येथे केलेली आहे. सदरील नलिकेतील पाणी चोरीमुळे उत्तम तुपे यांच्या शेतीचे अतोनात नुकसान होत असून त्यांना अद्याप कुठल्याही प्रकारचा शासकीय मोबदला मिळाला नसल्याचे तुपे कुटुंबीय पुरते हैराण झाले आहे. पोपट तुपे हे उपसा सिंचन योजनेच्या कामावर कार्यरत असून वांगरवाडी, उपळाई ठोंगे भागातील शेतकऱ्यांकडून पाणीपट्टीच्या नावाखाली पैसे उकळून धमकी दिल्याचा आरोप देखील उत्तम तुपे यांनी केला आहे. आरडा नाल्यातील बार्शी उपसा सिंचन योजनेच्या ऊर्ध्वगामी नलिकेच्या स्कोर वॉल्वमधून पोपट तुपे हे वारंवार पाणी चोरून वापरतात, तर पाणीपट्टीच्या नावाखाली पैसे उकळतात, तसेच शेतकऱ्यांना धमकी देतात म्हणून संबंधित विभाग व तहसील कार्यालयाकडे वारंवार तक्रार करून देखील अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई केली नसल्याचे उत्तम तुपे यांनी हिंदवी समाचारशी बोलताना सांगितले.
पाणी निघतंय.
कुठं आलाय तो?
ही काही कॅनलच्या नळ्या आहेत, ही पाईप. ही पाईप भरलेलं आहे इथं. ही एक मोटर आहे का, 10 महिना 11 महिना ह्या नळ्यातलं पाणी शिरत नाही, हरत नाही. इतकं वर त्या हौदापासून जे नळ्या भरलेल्या असते ते आपण आले का, त्यापेक्षा जास्त लांब असं भरलेले असते ही टाच. आणि हे एकाच ठिकाणी ह्या वालवून पाणी इथं निघतंय. त्या माणसाच्या एरियाला अर्धा तास एक 10-20 मिनिटं सुद्धा मोटर चालत नाही. त्याच्यावर 4 एकर ऊस आहे आणि पुन्हा धमक्या. मी साहेबासंग आई आहे, त्याचं इथं मोटर टेकाय पुरतं सुद्धा जागा नाही.
आता कोण कोण धमक्या देते तुम्हाला?
पोपट जालिंदर तुपे.
कशामुळं, काय कारण?
हे काही पाणी हे आहे नेण्यासाठी इथनं.
बरं, आता हे पाणी कुठून हे पाणी कुठून आलेलं आहे?
नेणारच ही पाणी रुद्र्यावरून आलंय.
रुद्रवरून आलं. इकडे कुठे गेले पाईपलाईन?
ही उपळायला हौद आहे इथं. त्या हौदात ही पाणी नेऊन सोडलेलं आहे.
सोडलेलं आहे.
मग काय अजून पाणी ही झालेलं नाही. काय मोफत तिष्ट म्हणून काही आहे मोफत काय हीच वसूल करतो.
सोडते ते.
साहेब लोकांनी काय वसुली फिसुली केलेली नाही.
बरं, आता ह्यातून एक पाईप इकडे टाकलेला आहे खालच्या साईडला.
आणि त्यातून मग ते पाणी चोरून नेतात का?
हा.
बरं, किती दिवसापासून नेतात ते पाणी?
ही 6 वर्ष झालं. 6 वर्ष झाले.
6 वर्ष झालं.
6 वर्ष झाले. 6 वर्षात आता तुझं माझं झाल्यावर मी म्हणलं आता हे कळविल्याशिवाय नाही मार्ग. ही माझी शेती हिथनं फुटली की अशी वर हिथनंच पाणी जाते, हिथून पाणी जात नाही या झाडाने. हे सारखंच फुटते. मला हे जेसीबीनं बुजायचंय. त्यामुळे हे माझं आणि त्या ह्यांची तक्रार चालू आहे. माझं हे सरळ करून द्या म्हणून ही नळी अशा टाकून द्या ही नळी.
बर बर आता ही तक्रार तुम्ही कुठं कुठं केलेली ह्याच्या बाबतीत?
ही पहिली ही काय ही दिलेलं ही लेटर.
कुणाकडे दिली होती?
ह्यांच्या हाफिसला. तीन तीन नोटीस गेली. त्यांना आम्हाला खुर्चीवरनं सोलापूरवरून त्या मॅडम धमकी द्यायला लागल्या, तुमचं ह्या वड्यानं प्राण फुटतंय, ह्याने फुटत नाही. नाही, फुटण्याचा प्रश्न नाही, ही ही तुमची दुरुस्ती अशी झाली असं व्हायचं, ती असं इंजिनियर चुकलाय.
हां हां
आता वडा का इकडे चालला का असं आपण समजायचं.
हम्म, हम्म,
सगळं शेतकरी सांगते ती चूक झालेली इकडे जी नळी अशी जायची का, ती अशी झाली, 100% चुकायची.
हम्म, हम्म. आडवी नळी गेली.
हा, झालेली 100%.
बर बर
मग त्याच्यापासून माझ्या ह्याला मला तिथं काय करता बी येईना. त्याच्यावर आणि जेसीबीने टाकून आणि त्यांना काय उत्तर बी दिलं नाही. आम्ही तिथनं मोहरं जोडून देतो की मोहरं पाणी घेतो, काहीच बोलली नाही ते आम्हाला, म्हणजे आम्हाला धमकावलं म्हणायचं.
मग काल आणखीन कुठं तक्रार केलेली तुम्ही? कालची तक्रार कुठं केली?
काल आणि ती अर्ज जे होता का पहिला, त्याच्यावर हे करून तशी ते जोडून दिलं अजून.
बर. मग तहसीलदार साहेबांची काल भेट झाली का तुमची?
भेट नाही, ती खाली ते हे ठेवत नव्ह का आपण अर्ज
तहसीलदार साहेब तिथं दिलाय का अर्ज काल? बर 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 आता ही पाईपलाईन इथून कुठं नेलेली आहे त्यांनी ते शेतकऱ्यांनी?
त्यांच्या पाईपातून सोडली. आता आता बघा की तिथून जी पाणी काढलंय.
हां, म्हणजे इथं त्या मेन पाईपलाईन इथे एक बारका पाईप आणलेला आहे आणि त्यातून हे पाणी इथून वरील त्यांच्या शेतात टाकतात.
ही सुद्धा बारका नाही. तिथनं पाणी सोडलं तर का नाही, बडा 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 अर्धा कॅनेल चालले आणि चालतंय एवढी नळी आहे मोठी.
बर बर
पण ह्यांना इतकीच गरज नाही, मोटर इथं चालण्यापुरतं करतंय. त्या इथं सोडलं पाणी त्यांना. माझं भान गेल्या झालं.
याला लाईट कनेक्शन कुठून घेतलंय?
ते काय जाऊ त्या पोलवर हे असं घेऊ की आपण पाईप ही हाताला.
कोटेशन भरलेलं आहे का?
हा?
कोटेशन भरलेलं
नाही नाही नाही, चोरूनच आहे.
आहे? लाईटचं पण कोटेशन नाही का?
हा, नाही नाही.
म्हणजे पाणी पण चोरून आणि लाईट पण चोरून.
हा, लाईट पण चोरून. हो का, ही सगळ्या वायरी जोडाजोडीनं उघड्या जायच्या दिसते. मी जातो जिथं जिथं उघडे.
बकलून पडतोय साहेब, मला चालाय नाही. डोक्यानं काही काम दिलं नाही म्हणून आपण शेंद्रीला गेलो मोहर. खोटं बोलत नाही, भान गेले झाले माझं. हे ऊस भिजवून घ्यायचं खाली काळू डम करून ठेवले ऊस.
हां.
विहिरीत काहीच पाणी नाही.
आता हे पाईप कुठून आणलेला आहे? त्या वड्यातून आणलेला पाईप आहे हा?
काही हा ही ह्याला जोडला की ती कॉक फिरवायचा, मोटरचं बटन दाबायचं आणि भिजवून घ्यायचं.
हां, तो पाईप.
ही ऊसच होता. आता हे बी ऊसच होणार होता, पण ह्याच्या आधी मी त्याला म्हणलो झालंय झालं म्हणलं, इथनं पुढं करू नको. झालंय झालंय, शासनाची चोरी आहे. माझं स्वतःचं रान असून तू भिजतो आणि धमक्या देतो आम्हाला की पाणी कसं नेऊन देत नाही तीच बघतो की अधिकारी सर माझंच इथं.
बर, म्हणजे पाण्याचीही चोरी आणि लाईटचीही चोरी.
हा, मग आता त्यांच्याच कामावर आहे म्हणल्यावर त्यालाच जास्त ओळखणार किंवा लोक ते अधिकारी.
म्हणजे पाणी सोडायला त्या त्या कामावर आहेत का कॅनलच्या?
कॅनल रोजंदारी.
बर बर.
रोजंदारी नाही इथं.
बर.
मग त्यांना माहिती असो अगर नसो ते बी काय आपल्याला माहित नाही. पण त्यांना मग त्यांच्या जीवावर मला धमकी दिली.
हां, काय म्हणून धमकी?
काय कशी मोटर बसून देत नाही तीच बघतो तिथं तुला धावतो सर, जेवढा अधिकारी तेवढं मला ओळखतात म्हणला.
बर बर.
आणि बिगर पावत्याचं अडाणी शेतकऱ्याकडून ह्याकडून वसूल केलं पैसे, तुला पाणी सोडतो, आता पाणी सुटायचंय. अडाणी माणसाने दिले की मोफत पैसे.
शेतकऱ्याकडून बी पैसे घेतलेत का?
शेतकऱ्याकडून पैसे घेतले.
बरं, त्याचे काही पुरावे आहेत का तुमच्याकडे?
ते शेतकरी बोलतील की.
बोलतेत का?
होय, म्हणजे काय पाणी पैशावर बी होतं आणि काय पाणी मोफत बी टेस्ट म्हणून होतं.
हां. बरं, मग जे पैसे घेतलेले आहेत त्याच्या पावत्या वगैरे काही शेतकऱ्यांना दिलेत का?
कोणाची पावती नाही, एकाची नाही.
बरं.
त्यांना 200 माणसाचे जर पैसे गोळा केला असेल तर ह्यांना किती किती त्यांना 10 माणसाचे दिल्यात का 100 माणसाचे दिल्यात हे पावतीमुळे काय सुद्धा कसलंच कोणाची कोणाला काय माहित नाही. त्यामुळे मला हे इथं धमकी देताना मला मी बी लय पैसेवाला झालोय.
बर बर.